तो महाराष्ट्र यांच्या समोर हात पसरतोय आम्ही भिका मागायच्या आम्हाला न्याय द्या म्हणून या महाराष्ट्राचे राजे या महाराष्ट्राचे मालक बाकीची माणसं बाहेरून आली ती तुमच्यावरती रुबाब करणार आणि आम्ही हदबलतेने त्यांच्या समोर बोलणार अरे नाही नाही भाईसाहेब ऐसा मत का स्वतःहून काही करायची आपल्याला गरज नाहीये पण जरा अशा प्रकारे मास घेऊन जर समजा कोणी अंगावरती आला ठेचायचा म्हणजे ठेचायचाच त्या दिवशी तो कोणतरी भारतीय जनता पक्षाचा एक खासदार कोणतरी दुबे नावाचा कसा काय बोलला मराठी लोक पटक, पटक के मारेंगे झाली का हो केस त्याच्यावरती हिंदी चॅनल मारले दाखवलं का पुढे चालवलं काही नाही बघा कसं असतात कशा असतात ते बघा तू आम्हाला पटक, पटक के मारणार दुबे दुबेलाच मी सांगतो दुबे मुंबई में आ जाओ दिर्णों। दिर्णों। मुंबई के समुंदर में दुबे दुबे कर मारेंगे ना हिम्मत होते बता कशी तुम्ही जर काही बोललात तर त्याची राष्ट्रीय बातमी होते तुम्ही जर कुठची कुठची अमराठी माणसाबद्दल काही गोष्ट बोललात ती राष्ट्रीय बातमी पण हे ज्यावेळेला बोलतात त्यावेळेला त्यांना माहिती असतं सरकार आमच्या मागे आहे सरकारच जर समजा या गोष्टी इथे लादत असेल तर या लोकांची हिंमत तर वाढणारच आहे एक गोष्ट त्या दिवशी मी सांगितली पुन्हा एकदा सांगतो तुमची सत्ता असेल की लोकसभेमध्ये आणि विधान भवनामध्ये आमची सत्ता रस्त्यावरती आहे रस्त्यावरती